नमस्कार मित्रांनो, अरब बदलतोय म्हणजे अरबस्थान बदलत आहे. तिथला समाज बदलू इच्छितो. तिथल्या सरकारला कट्टरवाद सोडून आधुनिक तिकडे निघायचं आहे. तिथला मुसलमानही स्वतःला बदलू बघतोय. खरं तर सौदी अरेबियामध्ये तिथले जे प्रिन्स आहेत त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीला सुरुवात केली. जवळजवळ अलीकडच्या दहा वर्षात त्यात खूप मोठ्या प्रमाणात बदल झाला. ज्या ठिकाणी इस्लामचा जन्म झाला, ज्या ठिकाणी पैगंबरांनी इस्लामची स्थापना केली, त्या सौदी अरेबियामध्ये आज मक्का हे तमाम जगभरातल्या मुस्लिमांचं तीर्थस्थान आहे. त्या ठिकाणी हजसाठी लाखो लोक जात आहेत. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पेट्रोल आहे. पण एवढं असूनही, अमाप पैसा असूनही सौदी अरेबिया का बदलून बघतोय याचा जर विचार केला तर प्रिन्सच्या दूरदृष्टीला सलाम करावा लागेल. त्यांच्या असं लक्षात आलं की कट्टरता काही कामाची नाही, पुढे ती आपल्याला व्यवहारिकदृष्ट्या नुकसानदायक ठरेल. कारण जर इस्लाम मुसलमान जगाशी फटकून वागेल, जिहादची भाषा करेल आणि बाकीच्या धर्मांना संपवायचा प्रयत्न करेल, जगावर राज्य करण्याचा प्रयत्न करेल, तेव्हा इस्लाम हा मुळातच आधुनिक नाही. त्यांच्याकडे शस्त्रास्त्र नाही, त्यांच्याकडे तेवढी संपत्ती नाही, तिथली भूमी सुपीक सुजलाम सुफलाम नाही, सगळा वाळवंटी प्रदेश आहे. कारण अफगाणिस्तानपासून सुरुवात केली, अरब Afghanistan, Iran, Iraq, Saudi Arabia, Yemen, Jordan, Syria, Lebanon, इकडं इजिप्त, मोरोक्को, अल्जेरिया, ट्युनिशिया, आफ्रिकेतला खालच्या भागामध्ये सुदान, चाड हे सगळे प्रदेश म्हणजे सहारा वाळवंटी प्रदेश. तेव्हा या ठिकाणी जरी लोकसंख्या कमी असली पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाण्यासाठी जे अन्नधान्य लागतं, व्यापारासाठी जे फळं भाजीपाला लागतात ते ह्या प्रदेशात कुठेही येत नाही. मग अशा वेळेस ज्या दिवशी पेट्रोल संपेल त्या दिवशी यांनी माती खावी का? तेव्हा याची पहिली जाण सौदी अरेबियाच्या प्रिन्सला झाली. तसं कुवेत, बहरीन, कतर हे सुरुवातीपासनं जरी मुस्लिम देश असले तरी यांच्या विचारामध्ये, यांच्या वागण्यामध्ये व्यापारी समन्वय असल्यामुळे हे लोक मोठ्या प्रमाणात प्रगत झाले. तसंच सौदी अरेबिया एवढा प्रगत नव्हता. मग त्यानेही ही गोष्ट लक्षात घेतली की पुढं जायचं असेल तर हे सगळं करावं लागेल. मग त्याने हळूहळू या कट्टरतेला फाटा द्यायला सुरुवात केली आणि काही प्रमाणात मुल्ला मौलवी यांच्यावर बंधन आणली, तबलीगवर बंधन आणली आणि मग बा इतर देशांची याने चांगल्या प्रकारे संबंध सुधारायला सुरुवात केली. आज सौदी अरेबियामध्ये वेगवेगळी शहरं बसवली जातात. त्यात fashion show, hotel, casino, dance bar, उंच उंच इमारती, छान छान रस्ते, आलिशान गाड्या आणि विशेष स्त्रियांना मोकळं वातावरण, बुरख्याची सक्ती नाही, स्त्रिया ऑफिसात जाऊ लागल्या, कामधाम करू लागल्या. हे सगळं बदल जरी बाकी कट्टर इस्लामी देशांना, इस्लामी समाजाला मान्य नसेल, पण त्याला सौदी अरेबियाची कुठल्याही प्रकारची विरोध जरी करत असेल तरी त्याला ती तमा नाही. कारण सौदी अरेबियावर आगपाखड केल्याशिवाय हे देश काही करू शकत नाही. कारण सौदी अरेबियाच्या मक्का तीर्थक्षेत्री यांना जाणं आहे आणि तिथली ती भूमी पवित्र असल्यामुळे आणि अरबांमध्येच मोहम्मद पैगंबराचा जन्म झाले असल्यामुळे आणि इस्लाम धर्माचा उदय तिथं झाले असल्यामुळे बाकीचे देश फारसं काही करू शकत नाही. याचा पुरेपूर फायदा तिथल्या प्रिन्सने घेतला आणि मोठ्या प्रमाणात सुधारणा केली. मित्र हो, ह्या बाकीच्या देशांचा विचार केला तर असा बदल हे देश आजही करायला तयार नाहीत, यांची कट्टरता जायला तयार नाहीत. भारतचे मुसलमान सुद्धा छोट छोट्या गोष्टीवर मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या पद्धतीने विरोध करत असतात आणि हिंदू समाजाला वेगवेगळ्या पद्धतीने त्रास द्यायचा प्रयत्न करतात. इथल्या सणासुदाला नावं ठेवत असतात. तसंच पाकिस्तान, बांगलादेश यात सिरिया, इराण, इराक यांच्यातली कट्टरता अजून जायला तयार नाही, त्यांना वेळ लागेल. खरं ज्या ठिकाणी पैगंबराचा जन्म झाला, ज्या ठिकाणी इस्लामचा जन्म झाला ते प्रदेश मोठ्या प्रमाणात बदल करत आहेत. त्यांच्यात ती कट्टरता जात आहे, ती आधुनिक होत आहे. सायन्स, टेक्नॉलॉजी यांच्यामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहेत. शिक्षण मोठ्या प्रमाणात होत आहे. वेगवेगळे इंडस्ट्रीज, बिझनेस ते उभे करत आहेत, जगभर व्यापार करत आहेत. आणि हे कट्टर देश मात्र आजही एकमेकाला शिव्या देत आहेत. वेगवेगळे पंथ चे भांडणं उकरून काढत आहे. शिया, सुन्नी, अहमदिया, बहात्तर फिरके याच्यात हे लोक अडकून पडले आणि स्वतःची प्रगती यांनी रोखून धरली. तेव्हा आज अरब बदलतोय, अरबस्तान बदलतोय, हे फार महत्त्वाचं आहे आणि असा बदल जगभर होणे गरजेचं आहे. तो बदल जगासाठी सुखकारक आहे. त्याचप्रमाणे इस्लाम धर्मासाठी आणि मुसलमानासाठी फार गरजेचं आहे. हे ज्या दिवशी हा सगळा समाज समजून घेईल त्या दिवशी जगात नंदनवन नांदेल असं म्हटलं तर ते फारसं वावगं होणार नाही. नमस्कार.